हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स ऐकत राहा. चला तर मग स्टोरीकडे वळूयात. त्यानंतर सप्तपदीचे विधी सुरू झाले. गुरुजी त्यांना प्रत्येक पावलाचं, प्रत्येक वचनाचं महत्त्व सांगत होते आणि दोघेही त्या विधींसोबत, त्या मंत्रांसोबत मनातल्या मनात प्रत्येक वचनाने एकमेकांशी अधिकाधिक घट्ट बांधले जात होते. त्या सगळ्या विधी करताना एकमेकांसोबत होणारी नजरानजर, एकमेकांना होणारा ओझरता स्पर्श, सगळंच नवं आणि सुंदर होतं. अनिका अगदी मन लावून तिथे होणारी प्रत्येक गोष्ट बघत होती. तिचे मम्मा आणि डॅड कशी पूजा करतात वगैरे सगळं. आणि ते सगळं पाहून कुतूहलापोटी बरेच प्रश्न पडत होते तिला. आणि यावेळी तिला पडणाऱ्या सगळ्या प्रश्नांचं, शंकांचं निरसन करण्याची जबाबदारी माधव यांच्यावर होती. कावेरी, जयंत, अथर्व तिथे बाजूलाच उभे होते. कावेरीने जांभळ्या रंग रंगाची साडी घातलेली आणि गरोदरपणाचं तेज होतं तिच्या चेहऱ्यावर. सुंदर दिसत होती. आज तुझी बायको बरी दिसते आहे, अथर्व मुद्दामूनच तिला चिडवायला जयंतला म्हणाला. हे शहाण्या, काय म्हणायचंय तुला? मी चांगली नाही दिसत एरवी? ते तर आता जयंत सांगेल. तसं त्याने गरीब चेहरा करून तिच्याकडे पाहिलं. अजिंक्यने अथर्व असं बोलणं ऐकलं. मामा, माझा बाबा आईला नेहमी तू सुंदर दिसतेस असंच म्हणतो. त्या दिवशी माझा पूर्ण कलरचा डब्बा आईच्या चेहऱ्यावर सांडला. ती रागाने बाबासमोर जाऊन उभी राहिली. हे काय झालं म्हणून विचारायला तर तेव्हाही तो तू खूप छान दिसत दिसतेस असंच म्हणाला. त्या दिवशी त्याच्या डोळ्यासमोर घडलेला प्रसंग अजिंक्य अतिशय निरागसपणे सांगत होता आणि अथर्वला ते ऐकून हसू फुटलं. खतरनाक दहशत आहे मानलं पाहिजे. कावेरी the lady don, तो हसतच म्हणाला. जयंत मात्र अजूनही गरीब चेहरा करून कधी कावेरीकडे तर कधी अथर्वकडे बघत होता. जगून घ्या आणखीन काही दिवस, मग कळेल तुला दहशत कशाला म्हणतात ते, नितेश म्हणतो. हो नितेश, अगदी बरोबर बोलतोय. तुझ्याकडे पाहायला हवं आता. जयंतने रीस ओढली. तेवढ्यात अद्वैतही तिथे आला. कसल्या एवढ्या गप्पा सुरू आहेत? माझा सुखाचा जीव दुःखात टाकायला बघतायत हे सगळे. म्हणजे? अरे म्हणजे या सगळ्यांना मला बोहल्यावर उभं करायची घाई झालेली आहे.
काही दिवसांनी तुझाही वाजेल. मग मी एकटा सुखी असेल तर बघणार नाही या सगळ्यांना. अच्छा ते व्हय. पण काय चुकीचं आहे त्यात? तू एकटा राहिला आहेस आता सगळ्यांमध्ये. मी सुखात आहे हे पाहवत नाही का रे तुम्हा सगळ्यांना? बिलकुल नाही. अद्वैत, जयंत आणि नितेश एक साथ म्हणाले. काय मग तुमच्या लग्नाचा बार कधी उडवायचा? शिवानीला तिथे आलेले पाहून कावेरीने विचारलं. तसं ती लाजली. तिचं लाजणं कमी झालं की मग बघूयात. त्यावर तिने रागाने पाहिलं अद्वैतकडे. रागाने कशाचं? रागवता तरी येत होतं का तिला? काय रे अद्वैत, छळतोस तिला? गरीब आहे बिचारी एकदम. कावेरीने तिची बाजू घेतली. या भ्रमात अजिबात राहू नको अद्वैत. सगळ्या गरीब शेळ्या खुंखार शेरणी होतात लग्न झाल्यावर. काही महिने जाऊ देत, डोळ्यांनी दम भरल तरी मग तुला. दोन अनुभवी लोक सांगत आहेत. नितेश जयंतकडे इशारा करत म्हणाला. त्याच्या त्या बोलण्यावर मात्र सगळे हसले. आई बाबा, आमचं तुमचंही लग्न करूयात ना. आपण तुमचंही लग्न करूयात ना मावशी आणि काकासारखं. म्हणजे अनिकासारखं मलाही बघता येईल माझ्या आईबाबांचं लग्न. आता त्यालाही त्याच्या आईबाबांचं लग्न पाहायचं होतं अनिकासारखं. एकदम बरोबर बोलतोय हा बच्चू. कल्पना वाईट नाहीये. तसंही तुझ्या लग्नात मी नव्हतो. आला मोठा शहाणा. स्वतःचं एक लग्न करायचं आहे तर दूर दूर पळतोय आणि आमचं दुसऱ्यांदा लावायला निघालाय. अथर्व समोर काही बोलणार तोच गुरुजींचा आवाज आला. मुलींचं कन्यादान करायला या. गुरुजींनी सांगताच जयंत आणि कावेरी समोर आले. त्या दोघांनी मितालीचं कन्यादान केलं. यावेळी जयंतचे सुद्धा डोळे पाणावले. त्या दोघींसोबत तो सोहळा बघून शिवानीला तर रडूच आलं. अन्वयने तिला जवळ घेतलं आणि तिचे डोळे पुसले. अन्वय, असं सगळ्या मुलींना आपलं घर सोडून का जावं लागतं? काय करणार, जगाने ठरवून दिलेली रीत तर निभवावी लागणारच ना. पण मी तर माझं सासर आणि तुझं माहेर सोबत ठेवायला तयार आहे. तो हसून म्हणाला. अन्वय, तुम्ही खरंच खूप चांगले आहात. I am so lucky की तुम्ही माझ्या आयुष्यात आलात. ती प्रेमाने त्याला म्हणाली. तसे त्याने तिला आणखीनच जवळ ओढलं.
लग्नाचे सगळे विधी झाले आहेत. आता देवाला नमस्कार करा आणि मग मोठ्यांचे आशीर्वाद घ्या, गुरुजी म्हणाले. मिताली आणि अद्वैतने जोडीने देवीला नमस्कार केला. हे देवी माता, माझ्या लेकराला आणि माझ्या कुंकवाला उदंड आयुष्य लाभू देत. माझ्या माणसांना सदैव सुखी ठेव. माझे अश्रू पुसायला मला जे जसे हात भेटलेत तसेच माझ्या हाताने आणखीन कुणाचे तरी अश्रू पुसले जावे ही ताकद दे मला. तिने देवीला मनोभावे नमस्कार करत हात जोडले आणि अद्वैतने फक्त तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत हे एवढंच मागणं मागितलं देवीकडे. त्यानंतर दोघेही आजोबांच्या पाया पडले. सदैव सुखी राहा, सुखाने संसार करा, त्यांनी आशीर्वाद दिला. सुधा मावशींचा आशीर्वाद घ्यायला गेल्यावर तिला आणि सुधा मावशींना दोघींनाही रडू आलं. तसं अन्वयने दोघींना जवळ घेत शांत केलं. सुखाचा संसार करा माझ्या पोरांनो, त्या दोघांच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाल्या. त्याच नंतर त्यांनी माधव आणि साधना यांच्याही यांचाही आशीर्वाद घेतला. साधनांनी मितालीला जवळ घेत कवटाळलं तर माधव यांनी अद्वैतला घट्ट मिठी मारली. मिताली आणि अद्वैत नंतर जया काकूंच्या पाया पडलेत. नितेशच्या आईवडिलांनीही त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्यात. नितेश, अथर्व, निशा, जयंत, कावेरी, शिवानी सगळ्यांनीच त्या दोघांना भरभरून आशीर्वाद दिला आणि शुभेच्छा दिल्यात. सगळ्यात शेवटी ती दोघं अन्वयजवळ आलीत. अन्वयने मितालीचे डोळे पुसले आणि तिला जवळ घेतलं. अद्वैतने त्याला घट्ट मिठी मारली आणि पुन्हा एकदा त्याचे आभार मानायला विसरला नाही. All the very best to both of you. एकमेकांची साथ कधीही सोडू नका, कुठल्याही परिस्थितीत, तो त्या दोघांचा हात एकमेकांच्या हातात देत म्हणाला. त्यावर दोघेही हसली आणि हसून मान डोलावली. रोज मुखीजीचं नाव असायचं आणि डोळ्यासमोर तिची छबी, अशी ती छोटी बाहुली अनिका आता आपल्यासोबत नसणार या विचारांनी मन जड झालेलं सुधा मावशीचं आणि अन्वयचं दोघांचंही. तरीही तो सुधा मावशींना सावरत होता, पण त्यालाही कितीतरी जास्त पटीने त्रास होत होता ती आता त्याच्यासोबत नसेल या गोष्टीचा विचार करून. ती तान्ही होती तेव्हापासूनचे आत्तापर्यंतचे सगळे सुंदर क्षण त्याच्या डोळ्यासमोरून तरळून गेले.
सुधा आजी, तू रडू नकोस ना. तू मला मिस केलं की सांग, मी पटकन येईल तुझ्याकडे. हो ना रे डॅड? अगदी बरोबर. आणि तूच का, सुधा आजी पण येऊ शकते ना आपल्याकडे. मी तुम्हाला अन्वयसारखाच आहे. माझी मावशी अनिकाची आजी कधीही येऊ शकते हक्काने तिच्या नातीला भेटायला, मुलीला भेटायला. तो सुधा मावशींना म्हणाला. शेवटी भरल्या डोळ्यांनी सगळ्यांनी मितालीची पाठवणी केली. एका नव्या सुखी अध्यायाचा आरंभ झाला तिच्या आयुष्यामध्ये. गाडीमध्ये बसल्यावर सुद्धा मितालीचं मुसमुसणं सुरूच होतं. अन्वयचं घर तिचं माहेर नसलं तरी माहेरपेक्षा खूप जास्त होतं तिच्यासाठी. अनिका तिच्या आजी आजोबांसोबत दुसऱ्या गाडीतून गेलेली. अद्वैतने तिचा हात धरला आणि तिच्या डोळ्यातलं पाणी पुसलं आणि तिच्या बाजूला सरकून बसला. तसं तिने तिची मान त्याच्या खांद्यावर टेकवली. तिचा हक्काचा खांदा आणि हक्काचा आधार जन्मभरासाठीचा. जरा वेळाने गाडी एका मोकळ्या मैदानाजवळ येऊन थांबली. आजूबाजूला बऱ्याच बिल्डिंग होत्या, पण मधली बरीचशी जागा मोकळी खाली होती. मितालीप्रमाणे अद्वैतलाही आश्चर्य वाटलं, आपण इथे का आलेलो ते. सदू, इकडे गाडी का आणलीस? ते मोठ्या साहेबांनी सांगितलं होतं. त्यांची गाडी थांबल्याबरोबर समोरून माधव आजोबा, साधना, अनिका चौघंही गाडीतून बाहेर आले. बाबा, आपण इकडे कशासाठी आलेलो आहे? सांगतो, एक मिनिट. तिथूनच काही अंतरावर कुठल्याशा पूजेची तयारी सुरू असल्यासारखं दिसत होतं. कदाचित कुठलं भूमिपूजन असावं. आजच्या मंगल दिवशी तुम्हा दोघांच्या नव्या आयुष्याची सुरुवात होत आहे, तेव्हा कुठलंही शुभ काम करायला आजचा एक चांगला दिवस कुठला असेल? म्हणजे? मी समजलो नाही. अन्वयसोबत सुरू असलेला प्रोजेक्ट प्रचंड यशस्वी झालाय. आपण आधी त्यातले वीस किंवा तीस टक्केच फक्त कॅन्सर हॉस्पिटलला द्यायचं ठरवलं होतं. पण आता मी त्या प्रोजेक्टमध्ये झालेला सगळा प्रॉफिट टाकून इथे एक नवीन कॅन्सर हॉस्पिटल सुरू करायचं ठरवलं आहे. आपण आपले काही पैसे इन्व्हेस्ट करतो आहोत त्यामध्ये. आणि याचं भूमिपूजा पूजन मितालीच्या आणि अनिकाच्या हाताने करायचं आहे. माधव बोलले आणि तिनेही आश्चर्याने त्यांच्याकडे पाहिलं. हो बेटा, तुम्हा दोघींनी एवढे शुभ आणखी काहीच असू शकत नाही आमच्या आयुष्यात. तिने वळून अद्वैतकडे पाहिलं तर त्यानेही तिला नजरेनेच हो म्हटलं. माधव, मला खरंच आज तुझा अभिमान वाटतोय.
आजोबा त्यांची पाठ थोपटत म्हणाले. हो आप्पा, राहून गेलेल्या सगळ्या चांगल्या कामांची भरपाई करायची आहे मला. आणि ही त्याची सुरुवात आहे. खरं बोलतो आहे हे. मितालीच्या हाताने भूमिपूजन व्हावं ही माझीही इच्छा आहे, साधना म्हणाल्या. चला मग. मिताली तर भारावल्यासारखी सगळं बघत होती. आपलीच दृष्ट आपल्या नशिबाला लागणार नाही ना, हा विचार करत. नको एवढा विचार करूस, सगळं चांगलंच होणार आहे आता. अद्वैत तिचा हात हातात घेत म्हणाला. बाबा, हे भूमिपूजन करूयात आपण, पण फक्त माझ्या आणि अनिकाच्या हाताने नाही, तर सोबत आईंच्या हाताने सुद्धा. या सगळ्यांमध्ये त्यांचाही खूप मोठा मोलाचा वाटा आहे. ते शब्द ऐकून साधनांच्या डोळ्यात पाणी आलं. मितालीने समोर उभ्या असलेल्या त्यांचा हात हातात घेतला आणि सोबत अनिकाचा सुद्धा. त्या तिघींनी पूजा करून हॉस्पिटलच्या भूमिपूजनाचा दगड ठेवला. त्यानंतर सगळी देसाई मंडळी घरी जायला निघाली. घरी पोहोचल्यावर साधनांनी आरतीचं ताट आणलं आणि अनिका, मिताली आणि अद्वैत तिघांनाही ओवाळलं. धान्याचं माप ओलांडून कुंकुमाच्या पायांनी तिने गृहप्रवेश केला. तिचं हक्काचं घर. त्या घरात पाऊल ठेवताना डोळ्यात आनंद अश्रू आले तिच्या. हे घर, या घरातील माणसं आणि मी कायम सगळे तुझेच आहोत मिताली इथून पुढे, अद्वैत म्हणाला. घरात आल्यावर त्या दोघांनाही साधना देवघरामध्ये नमस्कारासाठी घेऊन गेल्या. देवाला नमस्कार झाल्यानंतर दोघांनीही आजीच्या फोटोला नमस्कार केला. आज खऱ्या अर्थाने माझं घरकुल पूर्ण झालं. सकाळपासूनच्या धावपळीमुळे सगळेच दमले होते. साधनांनी स्टाफला जेवणाच्या इन्स्ट्रक्शन दिल्यात आणि मेन्यू वगैरे सगळं ठरवून दिलं. तसं त्यांनी मितालीच्या आवडीनिवडीविषयी सुद्धा मावशींशी मावशींना विचारून घेतलेलं. मिताली आत फ्रेश व्हायला गेली. अनिका तर द न दमता सगळी सगळं घर बघत होती. मागच्या वेळी ती आलेली, पण फक्त थोड्या वेळासाठी. आता हे आपलं घर आहे की कळल्यानंतर खूप जास्त उत्साह होता. माधव तिला तिची रूम, तिच्यासाठी काय काय घेतलंय ते सगळं सांगत होते. तेही अगदी तिच्यासारखेच लहान होऊन गेलेत. अप्पांचा उत्साह सुद्धा काही कमी नव्हता. मिताली फ्रेश होऊन बाहेर आली आणि अनिकाला फ्रेश करायचंय, तिचे कपडे चेंज करायचे म्हणून तिने आवाज दिला, अनिका, अगं ती यांच्यासोबत आणि अद्वैतसोबत बाहेर गार्डनमध्ये आहे.
तू आजच्या दिवस याच खोलीत थांब. उद्या पूजा झाली की मग तू तुझ्या रूममध्ये शिफ्ट हो. अद्वैतने आधीच सगळी व्यवस्था केली आहे. तर तुमची रूम? हे शब्द ऐकून काहीतरी वेगळं पण खूप गोड वाटलं. याआधीही ते एकत्र आलेत, पण तेव्हाची परिस्थिती वेगळी होती. आता ती मिसेस मिताली अद्वैत देसाई झालेली. त्यावेळी असणारा तिचा प्रियकर आज तिचा नवरा होता. तिच्या अनिकाचा डॅड. मिताली कसला विचार करते ग बाळा? आई ते मला कळतंय, पण ही एक नवी सुरुवात आहे तुमच्या सहजीवनाची. त्या प्रेमाने तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाल्या. खरं तर जे घडून गेलं त्यानंतर तिला जरा दडपण आलेलं. अद्वैत आणि आजोबांचा स्वभाव तिला माहीत होता, पण साधना आणि माधव ते दोघं तसे नवीनच होते तिच्यासाठी. पण मागच्या काही दिवसात दोघांचंही वागणं खूप बदललेलं. साधना तर चांगल्याच होत्या स्वभावाने, पण माधव त्यांच्यामध्येही खूप बदल झालेला. सगळ्यांनी प्रामाणिकपणे केलेला पश्चाताप, जुनं सगळं पुसून गेला. जेवणाच्या टेबलवर ती सहाही जणं सोबत बसलीत. आई, हे किती काय काय बनवायला सांगितलं तुम्ही? समोरचा सगळं जवळजवळ आपल्याच आवडीचं बघून मिताली म्हणाली. तर त्यानंतर. एवढं काही नाही गं. खरं तर तुझ्या आवडीनिवडी काहीच माहिती नव्हत्या मला. सुधाताईंना विचारून घेतल्यात. यापुढे तुला काय आवडतं सांगून जा मला अगदी हक्काने. मी माझ्या हाताने बनवून देईल. आणि मला पण, अनिका म्हणते. हो गं माझी राणी, तुलासुद्धा. अद्वैत, तुझे लाड संपलेत आता, कळतंय ना? साधना म्हणतात. त्यावर त्याने हसून हो म्हणून मान डोलावली. Don't worry dad, मी तुझे लाड करेल, अनिका त्याला समजावून सांगत असल्यासारखी म्हणाली. तर लग्न अगदी थोडक्यात पण विधिवत छान पार पडलं. एक ऑफिशियल अनाउन्समेंट करून कळवून टाकायला हवं सगळ्यांना. आणि माधव, हे कॅन्सर हॉस्पिटलचंही खूप छान काम झालं आज, अप्पा म्हणाले. हो अप्पा, खरंच. एवढ्या बिझनेस डील मिळाल्यावर जेवढा आनंद नसेल झाला ना, तेवढा आज होतोय या चांगल्या कामाची सुरुवात केल्यावर.
आणि राहून राहिला प्रश्न अद्वैत आणि मितालीच्या लग्नाच्या अनाऊन्समेंटचा, तर त्याचीही सोय केलेली आहे मी, माधव म्हणतो. म्हणजे? त्यानंतर आता इथे बरेच दिवसांपासून आपला तो चिपळूणचा प्रोजेक्ट अडकला होता आणि बघा ना, नेमका आजच फोन आलेला. मितालीने गृहप्रवेश केला आणि काही वेळातच सगळे डॉक्युमेंट्स क्लिअर झालेले आहेत आणि अप्रुव्हल मिळाला आहे प्रोजेक्टला. आता त्या प्रोजेक्टची अनाऊन्समेंट करताना सोबतच मिताली आणि अद्वैतच्या लग्नाची अनाऊन्समेंट करूयात आणि मिताली, हा प्रोजेक्ट सर्व सर्वा तूच बघणार आहेस, इथे हे जे माधव आहेत ते म्हणतात. आणि आजचा भाग इथे संपतो.